संभाजीराजांच्या हत्येचा बदला संताजींनी कसा घेतला याबद्दल जाणून घेऊया. छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबाने तुळापुरात हत्या केली आणि तेव्हापासून राजाच्या हत्याच्या बदला बादशहाची हत्या असे साधे सोपे संताजींचे गणित होते. संभाजीराजाच्या हत्येची जखम आज 325 वर्षानंतरही मराठी माणसाच्या मनात ताजी आहे. 1689 साली तर आमचे आभाळच फाटले होते. औरंगजेबाने आमचा राजा मारल्याची गोष्ट मराठ्यांना झोपू देत नव्हती. महाराणी येसुबाई आणि युवराज साहू अजूनही रायगडावर अडकले होते आणि आपले लाखोंची सैन्य घेऊन जुल्फिकार खान रायगडाला वेढा घालून बसला होता. स्वराज्याचे नवे छत्रपती राजाराम महाराज, त्यांचे मागे मुघलांचे सैन्य लागलेले, ते रायगड, प्रतापगड, वसंतगड या मार्गे पन्हाळ्यावर जाऊन बसले. तिथूनही त्यांना आता पुढे पडावेच लागणार होते, कारण आपली 6 लाखांची सेना घेऊन औरंगजेब महाराष्ट्रात वावरत होता. सर्जा खान, सहाबुद्दीन खान, रणमस्त खान, मुकर्रब खान असे अनेक मातब्बर सरदार दक्षिणेत मराठ्यांच्या मार्गावर होते. सगळीकडे अंधार दाटून आला होता. मराठ्यांच्या स्वराज्यावरील सूर्य आता परत कधी उगवेल का असा प्रश्न इथल्या सामान्य माणसाला पडला होता. सगळीकडून फक्त पराभवाच्या, फितुरीच्या बातम्या येत होत्या. भले भले लोक मोगलांना मिळत होते. पण आता या मराठ्यांच्या मनाला उभारी मिळणार तरी कशी आणि कधी हे मराठी छत्रपती शिवरायांचे प्रमाणे सर्व दिशा काबीज करत जाणार, हा प्रश्न अवघड होता. पण तेव्हा हे काम करायची जबाबदारी घेतली छत्रपती शिवरायांच्याच तालमीत तयार झालेले दोन शूरवीर मावळ्यांनी. त्यापैकी एक होते सरसेनापती संताजी घोरपडे आणि दुसरे होते धनाजी जाधव. एका भयानक काळोख्या रात्री संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांनी शंभू महादेवाच्या डोंगरात एक योजना आखली. महाराष्ट्रावरचे औरंगजेबाचे संकट घालवायचे असेल तर औरंगजेबालाच संपवले पाहिजे. त्याचे प्यादे मारून उपयोग नाही हा विचार पक्का झाला. फलटण बारामतीजवळ रणमस्त खान आणि शहाबुद्दीन खान यांच्यावर धनाजीने चालून जावे आणि संताजी म्हणाले, माझ्या पथकानिशी तुळापूर मुक्कामी जाऊन बराय खुद बादशहावर छापा घालतो आणि आपण मराठी आहोत हे खानास कळवून येतो. संताजींनी मग निवडक असे 2000 स्वार बरोबर घेतले.
संताजींचे बंधू बहिर्जी आणि मलोजी हे दोघेही बरोबर होते. त्याचबरोबर विठोजी चव्हाण सुद्धा त्यांच्याबरोबर होते. घोरपडे घराण्याचे तिघेही पुत्र एकाच वेळी बादशहाच्या 5 लाखाचे फौजेत घुसणार होते. काय ही स्वराज्य निष्ठा! कदाचित तिघेही कापले गेले असते, पण आपल्या वतन आणि जहागिरीचा प्रश्न त्यांना शिवला नाही. अगोदर संताजींचे वडील माळोजी घोरपडे स्वतः संगमेश्वरावर छत्रपती संभाजी महाराजांच्या जीव वाचवण्यासाठी धारातीर्थी पडले होते. संताजी घोरपडे यांनी जेजुरीला जाऊन प्रथम खंडोबाचे दर्शन घेतले आणि त्या रात्री दिवे घाटाखाली मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी मध्यरात्री तुळापूरकडे प्रयाण केले. बादशहाच्या छावणीच्या अलीकडे 3 कोसावर पहारेकरांनी त्यांना अडवले. बादशहाच्या लष्करातील हिंदू सरदार शिर्के आणि मोहिते यांच्याकडील छबिन्यास आम्ही गेलो होतो. फिरून आता माघारी जात आहोत अशी पक्की थाप संताजींनी मारली. कारण बादशहाचे सैन्यात होणाऱ्या हालचालींवर मराठ्यांची आणि विशेषतः संताजीची चांगलीच नजर होती. पहाऱ्याकऱ्यांनी संताजींच्या सैन्याला मार्ग दिला. मार्ग कसला भडकलेला लावाच मुघलांनी आपल्या पोटात घेतला. विजेच्या वेगाने संताजींचे सैन्य छावणीच्या मधल्या भागात पोहोचले. हर हर महादेव आणि छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या घोषणेने आसमंत दुमदुमला आणि एकच मोगली सैन्याची शिरकाण सुरू झाली. संताजी, बहिर्जी, मालोजी, विठोजी सरळ बादशहाचे तंबूत घुसले. वाटेत येईल त्याला कापत संताजी आत घुसू लागले. फक्त संताजींचा एकच वार आणि औरंगजेबाचे नरकाचे तिकीट पक्के होते. पण औरंगजेब तिथे नव्हताच. त्यावेळी तो कुठे होता इतिहासाला सुद्धा माहीत नाही. पण तो वाचला हेच खरे. काही जण म्हणतात की तो आपल्या मुलीच्या तंबूमध्ये गेला होता. काही जण म्हणतात तो मराठ्याच्या गलक्याने पळून गेला. औरंगजेबाच्या लाखाचे छावणीत घुसणे काही सोपे काम नव्हते. पण सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात वाढलेल्या मराठ्यांना हे सहज शक्य झाले. खरं तर दिल्लीच्या बादशहाचे लहरीच्या वरवंट्याखाली संपूर्ण उत्तर भारत चिरडून जात होता. तिथे प्रत्यक्ष बादशाह समोर उभे राहण्याची हिंमत देखील कोणाची होत नव्हती. तो दिल्लीचा बादशहा जर मराठ्यांचे भीतीने पळून गेला असेल किंवा लपून बसला असेल तर असा बादशहा असण्यात तरी काय हासिल आहे? आणि अशी बेनूर बादशाही तरी काय कामाची? दारूत आणि नाचगाण्यात रंगून गेलेली मोगल सैन्य आता कुठे झोपी गेले होते.
तेवढ्यात मराठे आले. झोपेतून खाडकन उठल्याप्रमाणे मोगली सैन्य जागी झाले. जास्त वेळ घालवण्यात अर्थ नव्हता. घोरपडे बंधू आणि विठोजी चव्हाण यांनी औरंगजेबाचे गुलाल बार नावाचे त्या तंबूचे तनावे कापले. संताजींनी औरंगजेबाच्या तंबूवरचे ते दोन सोन्याचे कळस कापले. क्षणात त्या हिंदुस्तानचे बादशहाच्या तंबू जमिनीवर लोळण घेऊ लागला. मराठ्यांच्या नाद केल्यापासून असे अपमानाचे दिवस औरंगजेबाने भरपूर बघितले होते. आणि ही तर फक्त सुरुवात होती. महाराष्ट्राचे मातीशी बैर धरणे त्याला महागात पडणार होते. ज्या वेगाने मराठी आले त्याच वेगाने औरंगजेबाचे तंबूचे कडस कापून आणि कडसच का, दिलिसाचे नाव कापून मराठी निघून गेले. तिथून ते सरळ सिंहगडाचे पायथ्याला पोहोचले. सिंहगडाचा किल्लेदार सिंधोजी गुजर यांनी खाली येऊन संताजींचे स्वागत केले. जखमी मराठी सैन्याची काळजी घेतली. दुसऱ्या दिवशी संताजींनी कंबर कसली. आता तडाखा द्यायचा तो सरळ रायगडाला वेढा घालून बसलेल्या जुल्फिकार खानाला. संताजीच्या त्या छोट्याशा सैन्याने मग गनिमी काव्याने जुल्फिकार खानाला देखील लोळवले. मोठी कत्तल केली. पण खाण्याचे हजारोंच्या सैन्यापुढे 1,500-2 हजारांचा टिकाऊ किती वेळ लागणार? खानाची मोठी हानी केली, त्याचे पाच हाथी मिळवले आणि घेऊनच तो वाई सातारा मार्गे राजाराम महाराजांच्या दर्शनासाठी पन्हाळ्यावर गेले. इकडे धनाजी जाधवांनी ठरल्याप्रमाणे बारामतीजवळ रणमस्त खान आणि शहाबुद्दीन खान यांना झोडपून काढल्याने ते बादशाह किंवा जुल्फिकार खान यांच्या मदतीला येऊ शकत नव्हते. सगळीकडे अंधार दाटून आलेला असताना या घटनेने मराठ्यांच्यात एक प्रकारचे नवचैतन्य निर्माण झाले. प्रत्येकाचे मनात लढण्याचा निर्धार पक्का झाला. रामचंद्र पंत अमात्य म्हणतात, बादशहाच्या डोऱ्याचे कळसच आणून जुल्फिकारखानाचे पाच हत्ती आणले, यापेक्षा यांची मर्दुमकी कोठवर वरमावी. छत्रपती राजाराम महाराज देखील अतिशय आनंदी झाले. त्यांनी संताजी घोरपडेंना स्वराज्याचे आधारस्तंभ, बहिर्जींना हिंदूराव, मालोजींना उमराव तर विठोजी चव्हाणांना हिम्मत बहादर ही पदवी दिली. संताजी घोरपडे यांचे या एका पराक्रमाने मराठ्यांना अशी उभारी दिली की संभाजी महाराजांचे हत्यानंतर, रायगडाच्या पडावानंतर देखील 18 वर्ष मराठी फक्त विजयच मिळवत गेले आणि औरंगजेब फक्त शिकस्त खात गेला. औरंगजेबाच्या पराभवाचा हा सिलसिला अखेर त्याच्या मरणाने संपला. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यानंतर संताजी घोरपडे यांच्याबद्दल जो धसका मोगलांनी घेतला त्यामुळे मुघलांचा आत्मविश्वास कायमचा धुळीत मिसळला आणि मराठी हरणार नाहीत ही गोष्ट त्यांच्या मनात पक्की झाली.
औरंगजेबाच्या या काळात दरबारात असणारा खाफी खान त्यांच्या मुंतखाब अल लुबाब या ग्रंथात म्हणत, संताजीविरुद्ध लढाई करायला एकही मुघल सरदार तयार होत नसे. एवढी दहशत संताजींनी निर्माण करून ठेवली होती. संताजी घोरपडे यांचा दुर्दैवी अंत जर झाला नसता तर कदाचित औरंगजेब संताजींच्याच तलवारीने मेला असता. पण दुर्दैवाने ते घडले नाही. संताजी नावाच्या माणसाने औरंगजेबाला जबर धक्के दिले. संताजी घोरपडे यांच्या स्वराज्य निष्ठेला सलाम.